नमस्कार मंडळी, मी बोलते अनिता. Sheti maze daivat YouTube चॅनलवर आपले स्वागत. तर बघा, मी सोयाबीनचं बी कसं थोडक्यात नीट करायचे ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, ही आणली आहे चाळणी. तर या चाळणीतून किती स्वच्छ असं बी नीट झालं आहे. तर अवघे 15 पोते बी आम्ही 2 तासातच हे नीट केले आहे. तर बघा कसे गोण्यात भरून ठेवले आहे. तर काही सोयाबीन अजून हे गोणे बाकी आहेत तयार करायचे, परंतु इतके तयार केलेले आहेत. तर जे आपण छोटी चाळणी आहे तर त्या चाळणीनं साधारणतः 15 बाया ह्या सोयाबीन नीट करायला लागतात. परंतु आम्ही दोघींनीच, आमच्या आई आणि मी आम्ही दोघींनीच हे अगदी 2 तासात सोयाबीनचं बी हे नीट केलं आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीनं हे सोयाबीनचं बी नीट केलं जातं. आणि इकडे बघा कशी माती आणि डाळ्या पडल्या पलीकडे, पूर्ण चांगली सोयाबीन अशी तयार झालेली आहे. आणि शक्यतो आम्ही सोयाबीनचं बी हे घरचंच वापरतो, परंतु त्याची सोयाबीन जेव्हा आपण काढून आणतो तेव्हा खूप अशी काळजी घ्यावी लागते. सोयाबीन काढून आणल्यानंतर सोयाबीन ही एक दिवस तरी वाळू द्यायची आणि नंतर सोयाबीन ही थंड झाल्यावर भरून ठेवायची. सोयाबीन ही गोणीत भरून ठेवायची किंवा पोत्यात भरून ठेवायची. नंतर सोयाबीन ठेवताना खाली काहीतरी पोते वगैरे टाकून त्याच्यानंतर 3-3च कट्टे हे सोयाबीनचे ठेवायचे, असे जास्त ठेवायचे नाहीत. आणि असं छान असं बी आम्ही 30-30 किलोच्या गोण्या ह्या तयार केलेल्या आहे, कारण माणसांनासुद्धा उचलायला अलगद सोप्या आणि घरचं बी हे अगदी चांगलं आहे. याचं आम्ही जर्मिनेशन काढल्यानंतर 95% सोयाबीन ही उगून आले आहे आणि आपल्याला सोयाबीनचं बी असं घरीच ठेवायचं आहे. एक महामंडळाच्या काही बॅगसुद्धा आम्ही आणल्यात, परंतु त्या आम्ही नंतर पुढच्या वर्षीसाठी बी तयार करून ठेवतो आणि घरचंच बी हे वापरतो, कारण जे सोयाबीनचं हे महागडं जे बी आहे ते आपल्याला आता परवडत नाही. सोयाबीनचे भाव कितीतरी कमी झालेत आणि ज्या ह्या सोयाबीनचं बी आहे तर आपण हे घरच्याच घरी तयार करूनच सोयाबीन पेरायची. आणि हे बघा इकडे हे जे महागड्या ज्या थैल्या आहेत ह्या खूप महाग आहेत, तर ह्या आम्ही काही आणल्यात, परंतु आम्ही शक्यतो हे घरचे बीज वापरतो.
हाक मार तू हाक मार. त्या शैल्याचे नाव तुला माहिती.
आणि एकरी आम्हाला 12 ते 11 किंवा 12 क्विंटलपर्यंत एका एकरात सोयाबीन ही आम्हाला दरवर्षी होते. तर त्यामुळे आपण घरचं हे बी पेरून नक्कीच बघा आणि अशी काळजी घेऊन नक्कीच बी तयार करून घरच्या घरीच आपण सोयाबीनचं बी.
माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज.